नमस्कार, आपण पाहताय Maharashtra Today. केज शहरामध्ये शाळकरी मुलाचा अपहरणाचा डाव फसलेला आहे. काही दिवसापासून एका शाळकरी मुलाच मुलावरती पाळत ठेवून त्याचा अपहरण करण्याचा प्रयत्न काही लोकांनी सुरू केले होते. मात्र याची कुणकुण किंवा याची माहिती काही नागरिकांना मिळाली आणि त्या नागरिकांनी ज्या ठिकाणी हे अपहरणकर्ते दबा धरून बसले होते त्या ठिकाणी जाऊन त्यांना पकडलं. मात्र यावेळी तिघापैकी दोघंजण फरार झाले आणि एका अपहरणकर्त्याला नागरिकांनी पकडलेलं आहे. यावेळी नागरिकांनी त्या अपहरणकर्त्याला जोरदार चोप दिलेला आहे, मारहाण केलेली आहे. यावेळी वास्तव जर पाहिलं तर ही घटना नेमकी कशामुळे घडलेली आहे, हे वैयक्तिक नातेसंबंधातून घडलेले आहे किंवा पैशासाठी हे अपहरण होणार होतं, नेमकं या बाबतीमध्ये अधिक माहिती समजू शकलेली नाही. संतप्त झालेल्या नागरिकांनी जी अपहरणकर्त्याची कार होती ही कार उलटलेली आहे, कारची तोडफोड केलेली आहे. विशेष म्हणजे या कारचा जे काही नंबर प्लेट आहे, या कारला दोन नंबर प्लेट आहेत. एक जी नंबर प्लेट दिसती त्या नंबर प्लेटच्या खाली पण एक नंबर आहे किंवा नंबर प्लेट आहे. त्यामुळं कुठंतरी हे एक वेगळा प्रकार आहे, काहीतरी गैरकृत्य या ठिकाणी केलं जाणार होतं असं एकंदरीत या सर्व गोष्टीवरून दिसतंय. त्यामुळं नेमका प्रकार काय आहे या प्रकाराच्या मुळापर्यंत जाण्याचं खऱ्या अर्थानं पोलिसांसमोर एक मोठं आव्हान असणार आहे.